मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीसांची जी भरती आहे त्याच्याबद्दल जे एक नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्याविषयी माहिती पाहणार आहात. तर याच्यामध्ये बघा, अंगणवाडी मदतनीसांची 14,000 पदे लवकरच भरण्यात येणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये अंगणवाडी सेविकेची काही जी पदे आहेत, जवळपास 14,000 इतकी पदे रिक्त आहेत, ती भरण्यात येणार आहेत. बघा काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये, राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 इतकी पदे रिक्त आहेत आणि ही लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. <clears throat> तर याच्यामध्ये मंत्री तटकरे म्हणाले की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची 13,907 रिक्त पदे आहेत. आणि याच्यामध्ये बघा, शहरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रामध्ये एकूण 783 अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरवण्यात यावीत, अशा सूचना सर्व जिल्हा प्रकल्प व प्रकल्प स्तरावर देण्यात आलेल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन मंत्री तटकरे यांनी दिलेले आहे. तर याच्यामध्ये मंत्री तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे, तर ही जी भरती प्रक्रिया जी आहे ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत पूर्ण करायची आहे. याचा अर्थ काय होतो, तर याच्यासाठी जी जाहिरात आहे ती जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे. कारण 31 ऑगस्ट 2024 पूर्वी ही पदे आपल्याला पूर्ण भरायची आहेत असं या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जर 31 ऑगस्ट 2024ला ही पदभरती पूर्ण करायची असेल तर निश्चितच याची ॲड 31 ऑगस्ट पूर्वी म्हणजेच जुलैच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्ये येणं गरजेचं आहे. आणि पहिल्या वीकमध्ये ऑगस्टच्या जर ॲड आली तरच ही भरती प्रक्रिया दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण होऊ शकणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला अंगणवाडी सेविकेचा फॉर्म भरायचा आहे, ज्या महिलांना, अशा महिलांनी आतापासूनच यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी सेविकेसाठी जे विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी ही एक चांगली बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. सोबत आपल्याला इतर स्पर्धा परीक्षेविषयी काही मनामध्ये प्रश्न असल्यास आपण तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करू शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.